धैर्य, उत्कटता आणि आशेला समर्पित एका अनोख्या उपक्रमामध्ये ठाणे येथील ज्युपिटर हॉस्पिटलने कर्करोगाविरुद्ध लढाईमध्ये मात करणाऱ्या योद्ध्यांना समर्पित रोज डे निमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. डे केअर अँकोलॉजी टीमने आयोजित केलेला हा कार्यक्रम ठाण्यातील फॉर्च्यून येथे जीवन, प्रेम आणि कृतज्ञतेच्या आनंददायी वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची थीम जीवनाचा आनंद साजरा करणे होती आणि कर्करोगातून बरे झालेले रुग्ण, डॉक्टर, परिचारिका, कुटुंबातील सदस्य आणि हितचिंतक यावेळी एकत्र आले होते. संगीत, नृत्य आणि प्रेरणादायी कथांनी भरलेली ही संध्याकाळ जीवनाच्या उत्सवात एक नवीन अर्थ घेऊन आली. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे कॅन्सरमधून बरे झालेल्यांचा सन्मान सोहळा, ज्याने कर्करोगातून बरे झालेल्यांचा अढळ धैर्य, जगण्याची इच्छाशक्ती आणि सकारात्मक वृत्तीचा सन्मान केला. संध्याकाळच्या भावनिक क्षणांपैकी एक म्हणजे कर्करोगातून वाचलेल्या व्यक्तींचा लाईव्ह परफॉर्मन्स होता, ज्याने संपूर्ण प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं होतं. हा परफॉर्मन्स संघर्षावरती विजयाचे प्रतीक बनला. त्यानंतरच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या ऑर्केस्ट्रल परफॉर्मन्स आणि रुग्णाच्या प्रेरणादायी अनुभवाने सर्वांच्याच डोळ्यामध्ये अश्रू आणले आणि त्यांनाही प्रेरणा दिली. याप्रसंगी ठाणे येथील ज्युपिटर हॉस्पिटलच्या Consultant Clinical and Medical Oncologist Doctor Chetana Bakshi म्हणाल्या, "रोज डे हा एक केवळ उत्सव नाही, तो प्रत्येक रुग्णांच्या धैर्याची, विश्वासाची आणि उपचाराच्या प्रवासाची कहाणी आहे. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये आमचे ध्येय केवळ रोग बरा करणे नाही, तर रुग्णांच्या जीवनात आशा आणि आनंद निर्माण करणे आहे. अशा कार्यक्रमांमुळे आपल्याला आठवण होते की वेळेवर उपचार आणि सकारात्मक दृष्टिकोन आणि मजबूत आधार प्रणालीने कर्करोगाचा पराभव करता येतो."
सर, लगा दीजिए. दीप प्रज्वलित करे, ऐसे करे. यहाँ पे देखिए सर.
जंग जंग तो हर किसी की जिंदगी में होती है, कभी हालात से, कभी दर्द से और कभी अपने ही डर से. लेकिन असली बात ये नहीं है कि जंग है, असली बात ये है कि आप वो जंग से कैसे लड़ते हो. कुछ लोग हार मान जाते हैं और कुछ लोग उठते हैं, अपने भीतर में आग लगाकर हर मुश्किल को चीरते हुए आगे बढ़ते हैं. आज हम वो गीत गाने जा रहे हैं जो हर योद्धा को याद दिलाता है कि उसके अंदर की ताकत कभी किसी बीमारी से बड़ी है, अ, हर बीमारी से बड़ी है. ये गीत उन सबके नाम है जो जिंदगी की लड़ाई मुस्कुराकर लड़ रहे हैं, जो गिरते हैं पर रुकते नहीं, क्योंकि उनके दिल में बस एक ही गु- आवाज गूंजती है, आरंभ है प्रचंड.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती सावंत. ज्युपिटरमध्ये येण्याची ही माझी काही पहिली वेळ नाही आहे. पाच वर्षापूर्वीचा माझा प्रवास इथून सुरू झाला होता आणि इथून एक वेगळ्या दुनियेचा, दुसऱ्या इनिंगचा माझा हा प्रवास आहे.
पाच वर्षापूर्वी आले होते, पेशंट म्हणून आले होते आणि आज एक परफॉर्मर म्हणून आले आहे. ज्युपिटर हे एक असं माध्यम आहे पेशंट आणि डॉक्टरमधलं, जे आम्हाला जगण्याचा एक वेगळा मार्ग दाखवतं. ज्यांना असं वाटतं आपल्या जगण्याची पूर्ण उमेद गेलेली आहे, ते आम्हाला नवीन भरारी, फिनिक्ससारखी भरारी घेण्यासाठी आशा देतात, उमेद देतात. इथले सगळेच डॉक्टर्स, रादर इथले सगळे वॉर्ड बॉय, इथल्या मावशी, सिस्टर्स इतके आमच्या मागे असतात ना की आम्हाला असं आमची होपच लूज होऊ देत नाहीत. त्यांच्यामुळे आमच्या जगण्या मनामध्ये जगण्याची एक नवीन उमेद तयार झालेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एक आशा असते की आपण काहीतरी केलं पाहिजे काय, पण कुठेतरी असा फुल स्टॉप लागतो आणि आपल्याला असं वाटतं की सगळं संपलं, पण असं होत नाही. ज्युपिटर हे असं एक माध्यम आहे हॉस्पिटॅलिटीचं की आपल्याला असं वाटतं की ते परत परत डॉक्टर्सला भेटायला यावं, सिस्टर्सना भेटायला यावं. आणि आजचा हा कार्यक्रम आहे तो त्याच याची नांदी असते. दरवर्षी हा कार्यक्रम होतो. आम्ही ग्रॅटिट्यूड करतो इथल्या सिस्टर्स करता, डॉक्टर्स करता, इथल्या सगळ्या पॅरामेडिकल स्टाफ करता. आम्ही फार काही करू शकत नाही यांच्यासाठी, फक्त आमच्याकडे जे आहे त्याच्यातून आम्ही आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो की आम्ही हे करू शकतो. तुम्ही आम्हाला इथपर्यंत परत सेकंड इनिंगचा जो चान्स दिला आहे त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो. आणि त्यासाठी मी ज्युपिटरची, त्याच्या स्टाफची, पॅरामेडिकल स्टाफ, डॉक्टर्स सगळ्यांची शतशः ऋणी आहे. अशी ही ज्युपिटरची पेशंटला सांभाळण्याची जी दगदग आहे, जी तळमळ आहे, ही कायम चालू राहो ही सदिच्छा. धन्यवाद.
So today we are celebrating in Jupiter Hospital Cancer Survivors Day. We call this as a Rose Day. तर या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे की टू सेलिब्रेट टुडे. आजचा दिवस सेलिब्रेट करायचा, सगळं काही विसरायचं, आपला आजार विसरायचा, आपले त्रास विसरायचे, इकडे यायचं आणि धूम करायची, मजा करायची. We are not discussing about disease, we are not discussing about diet plan. इकडे सगळ्यांकरता आम्ही जेवण ठेवलेलं आहे आणि हा एक रंगारंग कार्यक्रम आहे जिकडे आम आमचे सगळे पेशंट्स येऊन परफॉर्म करतात आहे. We have so many patients who are so talented आणि जेव्हा त्यांना आजार होतो तेव्हा ते sometimes you know they get depressed and they think की आता मी गाणं म्हणू शकेन की नाही, आता मी नाच करू शकेन की नाही. You please go inside and see, everybody is enjoying, everybody is dancing. So याचा उद्देश हा आहे की सगळ्यांनी एन्जॉय करायचं. So celebrate today is what the motto of the Rose Day is.